अतिशय चवदार अशी ही रेसिपी आहे, सोपी आहे, पटकन होणारी आहे. चला तर लगेच तयारीला लागू. बघितल्या बघितल्या तोंडाला पाणी सुटलं ना. तर इथे सालाची मुगाची डाळ घेतलेली आहे मी, तर ती इथे दोन वाट्या घेते. ही माझी घरचीच डाळ आहे. तर इथे आपल्याला दुसऱ्या कुठल्याच डाळीचा वापर करायचा नाही, फक्त मुगाची. आणि लक्षात ठेवा, मुगाचं वरण बनवताना ते थोडंसं घट्टच असू द्या, जेणेकरून त्याची टेस्ट छान येते. त्याच्यात पौष्टिक तत्व तर भरपूर असतं, हे तुम्हाला माहितीच आहे. तर इथे स्वच्छ धुवून घ्या, पाव चमचा हिंग टाका, थोडेसे जिरे टाका, लसूण पाकळ्या टाका आणि थोडी हळद टाकून मुबलक प्रमाणात पाणी टाकून शिट्ट्या घ्या तीन ते चार. तर क कमी गॅसवरच घ्या. तर येथे आपल्याला मिक्सरचा वापर करायचा नाही, खलबत्त्यातच ठेचून मिरची बनवायची आहे त्यासाठी. तर हिरव्या मिरच्या, थोडेसे जिरेही घ्या हां ठेचताना, थोडंसं लसूण घ्या आणि थोडं खोबरं घ्या, जेणेकरून टेस्टमध्ये फरक येतो. थोडी कडी थोडा कढीपत्ताही घ्या आणि अशा पद्धतीने मस्तपैकी ठेचून घ्या. तर हे बघा किती छान डाळ शिजलेली आहे. आता येथे आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे बरं का, अजिबात थंड पाणी वापरायचं नाही. थंड पाणी वापरलं तर चव जाते. तर गरम पाणी टाकून आता मी अगोदरच मिक्स करून घेते मला जितकं वरण बनवायचं आहे. इतकी सोपी प्रोसेस आहे, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे चवेला अतिउत्तम आहे बरं का, नक्की बनवा. तर चला फोडणीची तयारी करू. आता इथे फक्त मोहरीची फोडणी द्या, कारण आपण हिंग अगोदर वापरलेला आहे, जिरे वापरलेले आहे. त्यात ती ठेचलेली मिरची टाका, थोडीशी हळद आवश्यक असेल तर टाका आणि नंतर त्यामध्ये ती घोटलेली डाळ सगळं काही त्यामध्ये टाकून चवेपुरतं मीठ टाका. व्यवस्थित हलवून घ्या आणि कमी गॅसवर तीन ते चार मिनिट मस्त उकळून घ्या. अगदी घट्टसर असं होते, पण खूप पातळ ही डाळ बनवू नका, फार छान लागते. याच्यात प्रोटीन भरपूर असते. नक्की आठवड्यातून एकदा तरी अशी डाळ खाल्ली पाहिजे. अगदी तुम्ही तशी प्या किंवा डाळ भात दा भातावर तोंडी भातावर खा किंवा भाकरी चुरून खा. तेव्हा रोज अशाच बारा वाजता छान छान रेसिपी असतात, बघता का त्या? बघत जा बरं का आणि Subscribe करा हां आठवणीने.